सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ 9 जुलै दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव.
तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 1978 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5761 क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3100 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 249 क्विंटल. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3100 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3400 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 6699 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2100 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3100 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4476 क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2851 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3172 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2500 क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2650 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2871 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4500 क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2850 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3131 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सिंदर नायगाव. सिंदर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 465 क्विंटल. सिंदर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2850 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे मनमाड. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1400 क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1407 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3052 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 13,675 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2800 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे खेडचाकण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 450 क्विंटल. खेडचाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती येत आहे पुणे मोशी. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 397 क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2250 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल.